मी शिवाजी पाटील माऊली गीत या यूट्यूब चॅनेलवर आपले सहर्ष स्वागत करीत आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा व शेअर करा, सबस्क्राईब करा.
तुझे रूप चित्ती राहो, मुखी तुझे नाम, मुखी तुझे नाम. तुझे रूप चित्ती राहो, मुखी तुझे नाम. देह प्रपंचाचा दास, देह प्रपंचाचा दास, सुखे करो काम, सुखे करो काम. तुझे रूप चित्ती राहो. देहधारी जो जो त्याचे वीत नित्य कर्म, सदाचारी सन्मार्गाचा आगळाच धर्म. तुला आवडे ते हाती, तुला आवडे ते हाती, घडे नित्य कर्म. तुझे रूप चित्ती राहो, मुखी तुझे नाम, मुखी तुझे नाम. देह प्रपंचाचा दास, देह प्रपंचाचा दास, सुखे करो काम, सुखे करो काम. तुझे रूप चित्ती राहो. तुझ्या पदी वाहिला मी देह भाव सारा, उडून उडे अंतराळी आत्मा होऊनी पसारा. तुझ्या पदी वाहिला मी देह भाव सारा, उडे अंतराळी आत्मा होऊनी पसारा. नाम तुझे घेतो देवा, नाम तुझे घेतो देवा, होऊनी निष्काम. तुझे रूप चित्ती राहू, तुझे रूप चित्ती राहू, मुखी तुझे नाम. देह प्रपंचाचा दास, देह प्रपंचाचा दास, सुखे करू काम, सुखे करू काम. तुझे रूप चित्ती राहू.